नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल ताईसाठी, एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी आणि एक कोलगेट स्माईल युनिव्हर्ससाठी. एकदा आरशात बघून स्वतःसाठी सुद्धा स्माईल द्यायला शिका, म्हणजे जीवन आपलं यशस्वी होतं किंवा दुःख कमी होतात. बघा, जन्म मानवाचा परत परत येतो, असं नाही की मानवाचा जन्म परत येणार नाही किंवा काय येणार नाही, पण आलेल्या जन्मामध्ये जेवढी कर्म आपण चांगली करतो तेवढ्या कर्माचं फळ आपल्याला या जन्मात पण मिळतं आणि पुढच्या जन्मासाठी पण शिल्लक राहतं. हेच ज्योतिषशास्त्र सांगतं किंवा हेच वेद पुराण सगळेजण सांगतात. म्हणून आपण चांगलं राहावं, प्रत्येक दिवस आपला कसा चांगला जाईल, आपल्यामुळं कुणाला दुःख होणार नाही या गोष्टीकडं लक्ष द्यावं. तर आजचा व्हिडिओ आहे आपला या गोष्टीसाठी की आपलीच नजर आपलीच नजर कशी काढावी, किंवा जर तुम्हाला काय काय कारणं आहेत, काय काय होतं त्यावेळी आपण आपली नजर कशी काढावी. बऱ्याच वेळा आपण घरात एकटंच असतो किंवा आपल्याला जाणवतं आपल्याला नजर लागली आहे किंवा काहीतरी, पण ते पुढच्याला पटत नाही आणि घरातलं कोणी या गोष्टीकडे लक्ष देत नाही. त्यावेळी आपण काय करावं? मुलं हॉस्टेलला राहतात, मुली हॉस्टेलला राहतात, त्यांना असं होतं, त्यावेळी त्यांनी काय करावं या गोष्टीवर आज आपण व्हिडिओ घेऊन आलो. कारण या तुमच्या कमेंट्स आहेत व्हॉट्सअपला, त्याच्यामुळेच मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता पहिल्यांदा नजर लागणे, काय काय जाणवतो आपल्याला नजर लागल्यावर? सगळ्यात पहिल्यांदा नजर लागल्यावर माणूस चिडचिड करायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिलं त्यांचं हे आहे की माणूस चिडचिड करायला सुरुवात करतो. दुसरी गोष्ट, त्यांचं डोकं जड होतं. तिसरी गोष्ट, अंग जड होतं. चौथी गोष्ट, आळस येतो. आणि पाचवी गोष्ट, ताप येतो किंवा लोळून राहावं वाटतं. नाही ताप आला तरी आतनं जाणवतं की मला खूप ताप आलाय, खूप चिडचिड करतो. नाहीतर बोलणारी व्यक्ती अचानक पूर्ण शांत होते, हसणारी व्यक्ती अचानक खूप रडायला लागते. या सगळ्या गोष्टी आहेत, तुमचा ओरा खराब झाला आहे, तुम्हाला निगेटिव्ह एनर्जीनं टच केलेला आहे, म्हणजेच ब्लॅक ब्लॅक ऊर्जा किंवा ब्लॅक मॅजिक म्हणा किंवा बाहेरचे काही प्रकार असतील तुमचे, ते काहीही तुम्ही याला म्हणू शकता. हे सगळे जर आपल्याला जाणवलं तर समजायचं आपण एकदम हेल्दी आहोत, एकदम हेल्दी आहोत. आत्ता अकरा वाजलेत, एकदम छान आहे, पण बाराच्या घडीला जर हे सगळं सुरुवात झालं तर समजायचं आपल्याला नजर लागली आहे किंवा आपल्या आपला ओरा खराब झाला आहे, ब्लॅक ऊर्जा त्याच्यावर आली आहे. असं असताना आपण आपली दृष्ट कशी काढू शकतो? आता दृष्ट काढण्याचे भरपूर प्रकार मी सांगितलेले आहेत तुम्हाला की मीठ मिरची घेऊ शकतो, नुसतं मीठ घेऊ शकतो, भरपूर प्रकार सांगितलेले आहेत, पण एकटंच आहे तर काय करायचं? ज्यावेळी तुम्हाला असं जाणवेल की तुम्हाचं अंग जड होतंय, तुमची चिडचिड होतीये किंवा तुम्हाला बोलूच वाटत नाहीये किंवा आणखीन काय प्रकार प्रत्येकाचे वेगळे असू शकतात. पाय दुखणं हा सुद्धा एक दृष्टीचाच प्रकार आहे. बिना कामाचं एकदम हेल्दी माणूस आत्ता ऑफिसवरनं आला, आत्ता शाळेतनं आलं, हसत खेळत आहे आणि अचानक पाय खूप जोरात दुखायला लागले किंवा ही हाताची बोटं खूप जोरात दुखायला लागली, सांधे दुखायला लागले किंवा शेवटी ताप आला, तर या सगळ्या गोष्टीमध्ये हेच समजायचं, तुम्ही आजारीच आहात पहिल्यापासनं आणि त्यात होत आहे तर गोष्ट वेगळी आहे, पण अचानक होणारी ह्या गोष्टी या नजरच असते. तर त्याच्यासाठी आपण एकटे असल्यावर काय उपाय करू शकतो ह्याच्यावर छोटासा उपाय तुम्हाला मी सांगत आहे. सगळ्यात पहिल्यांदा अशा वेळी आपल्याला जाणवलं, आपल्याला असं होत आहे की पहिल्यांदा अंघोळ करावी. कितीही वाजलेले असो, काहीही असो, पाण्यामध्ये आपल्याकडे जर प्रोटेक्शन सॉल्ट असेल तर थोडंसं प्रोटेक्शन सॉल्ट घालावं, नसेल तर साधं मीठ घालावं आणि त्यानं आंघोळ करावी. अगदीच आंघोळ करायला तुम्हाला वेळ नसेल तर मिठाच्या पाण्यानं हातपाय तरी धुवावेत. मीठ एक असं आहे की ते आपला ओरा क्लीन करतं आणि नंतर निगेटिव्ह एनर्जी कमी कमी व्हायला लागते. स्वतःची स्वतः दृष्ट काढण्याचा हा एकमेव पर्याय आहे. त्याचबरोबर असं जर सारखं सारखं घडत असेल तुम्हाला तर तुम्ही रोजच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये सॉल्ट घालून आंघोळ करू शकता. त्याचबरोबर या प्रकारचे सॉल्ट आपल्याकडे येतात किंवा कुठेही मिळत असतात हे सॉल्ट, तर ह्यांना जर आपल्याला कायमच अंग दुखतंय, सकाळी उठलं की अंग ठणकत असतं, अंग दुखत असतं, नजर नसेल पण एक अंग दुखत असेल, तर त्यावेळी गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि त्यांना आपण आंघोळ केली तर आपला ओरा पण क्लीन होतो, अंग दुखायचं थांबतं. त्याचप्रमाणे पाय दुखत असले तरी सुद्धा हे मीठ आपण थोड्याशा पाण्यात टाकून, गरम पाण्यात टाकून जर पाय ठेवले तर पायही दुखायचे थांबतात. या प्रकारचं हे ओरा क्लिन्झर मीठ असतं किंवा सॉल्ट असतं, तर हे सुद्धा आपण वापरलं तरी चालेल किंवा मग साधं आपलं मीठ वापरलं तरीही चालेल. हातपाय तरी धुत जा किंवा काय करत जा. आता रोजच्या आंघोळीच्या वेळी आपण आपला ओरा क्लीन राहण्यासाठी काय करू शकतो? सगळ्यात पहिलं, अमावस्येच्या नंतर चौथ्या दिवसापासून ओरा क्लीन साबण वापरणं हे सगळ्यात मोठं आहे, कारण ओरा क्लीन साबणामध्ये जे काही आहे ते निगेटिव्ह एनर्जी तुमच्या आसपास येऊ देत नाही. त्यामुळे ओरा क्लिनिंग सोप वापरणं हे अतिशय गरजेचं आहे. तुम्हाला वापरायचा नाहीये, तुम्ही पाण्यामध्ये मीठ घाला, ते साधं मीठ घाला घरातलं किंवा हे मीठ घाला किंवा प्रोटेक्शन सॉल्ट घाला, कोणतंही मीठ तुम्ही घालून आंघोळ करू शकता. आता लाग ओरा खराब होऊ नये म्हणून काय करायचं? रोज आंघोळीला सुरुवात केल्यावर आंघोळीची तुमच्या बकेट असेल त्याच्यावर या उजव्या हाताचं या बोटानं त्याच्यावर ओम लिहायचं. पाण्यामध्ये फक्त ओम लिहायचं आणि आंघोळ करायची. जर शक्य असेल तुम्हाला आंघोळ करताना तर मनातलं एक तर तोंडामध्ये पाणी ठेवावं. आंघोळ करताना तोंडामध्ये पाणी ठेवलं तर कित्येक प्रकारचे आजार आपले टळतात आणि आपण जास्त दिवस तरुण राहायला सुद्धा मदत होते, कारण इथल्या मसल सगळ्या टाईट होतात. त्यामुळं तोंडामध्ये एक चूळ एवढं पाणी ठेवावं आणि आंघोळ करावी, त्याच्यामुळं बाकीचे पण सगळे गोष्टी होतात. तर ओम लिहावा, मनातनं पण ओम म्हणावा, म्हणजे आपला ओरा क्लीन राहतो. हे साधा सोपा उपाय आहे, बिना खर्चिक आहे. पाण्यामध्ये मीठ घालावं, पाण्यावर ओम लिहावा, कोणतीही काळी जादू, गा-, काळी ऊर्जा, दृष्ट, नजरबाधा काही तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. दुसरं, तुम्ही शॉवरला आंघोळ करत आहात तर कुठं लिहायचं हा प्रश्न खाली गेला असेल कोणीतरी लिहायला, तर शॉवरला जे वॉटर येतं, पाणी जिथं फ्लो होतो त्या पाण्यावर हवेत तुम्ही ओम लिहा. त्या पाण्यावर हवेत तुम्ही ओम लिहा, जे पाणी पडतं त्याच्यावर ओम तयार करा आणि नंतर आंघोळीला सुरुवात करा. करून बघा दोन महिने, तुम्हाला एकदा सुद्धा नजर लागणार नाही आणि एकदा सुद्धा तुम्ही आजारी पडणार नाही. ज्या नजर बाधेनं आजारी पडतात, डोकं जड होतं, चिडचिड होती, रडायला येतं, या ज्या सगळ्या गोष्टी नजरबाधेमुळे होतात त्या होणं बंद होईल. तिसरी गोष्ट काय, तर आपण सुलेमानी हकीक घालू शकतो. सुलेमानी हकीकमध्ये एवढी ताकद आहे निगेटिव्ह एनर्जीला तोंड देण्याची की किती मोठी एकदा निगेटिव्ह एनर्जी तुमच्या जवळ आली तिथपर्यंत हा फाईट करतो. कितीही मोठी निगेटिव्ह एनर्जी तुमच्या जवळ आली तर तिथपर्यंत हा फाईट करतो, पण जेव्हा ह्याच्यातली ताकद संपते त्यावेळी हा तुटतो, पण तुम्हाला काही होऊ देत नाही. ब्रेसलेट अचानक थळदिशी फुटतं, सगळीकडे क्रिस्टल होऊन जातात. हा प्रकार सुद्धा सुलेमानी हकीकमध्ये घडू शकतो. म्हणजे एवढी पॉवर आहे त्याच्यामध्ये की ते तुम्हाला प्रोटेक्शन देतं. तर लक्षात आलं असेल तुम्हाला की आपल्याला नजर लागली तर आपलीच नजर आपण कशी काढावी, तर किंवा नजर लागली हे कसं ओळखावं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या असतील. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करते. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.